Neta Nagari न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात नेता नगरी न्यूज चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्नलवाल यांच्या संकल्पनेतून मी मतदान का व कशासाठी करणार याविषयी भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन. आज दिनांक 8 मार्च 2024, जागतिक महिला दिन. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्नलवाल यांच्या संकल्पनेतून आज जागतिक महिला दिनाच्या औचित्याने नांदेड शहरातून नऊ मतदार युवती व महिलांसाठी मी मतदान का व कशासाठी करणार याविषयी भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, महापालिका आयुक्त महेशकुमार डोईफोडे व जिल्हा परिषद विभाग प्रमुख यांच्यासह संपूर्ण प्रशासन मधील कर्मचारी, बंधू व भगिनी व जिल्ह्यातील नवयुवतींचा सहभाग मोठ्या प्रमाणावर होता. पहा नेतानगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
आम्ही ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पसमधून आलेलो आहोत आणि आज महिला दिनानिमित्त इथे एक रॅली निघालेली आहे आणि या रॅलीमध्ये वोट वोट करेगा, वोट करेगा, सारा नांदेड वोट करेगा हा नारा लावून आम्ही लोकांना प्रोत्साहन देत आहोत. धन्यवाद.
प्रथम जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक सर्व महिलांना व मुलींना व सर्वांनाच माझ्या भगिनींना शुभेच्छा. आणि जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या CEO मॅडमनी आज आम्ही जिल्हा परिषदच्या कर्मचारी आहोत आणि जागतिक महिला दिनानिमित्त आज ही रॅली ठेवण्यात आलेली आहे. आणि वोटिंगसाठी सुद्धा ज्या नवीन तरुण मुली आहेत त्यांना जागृती देण्यासाठी हे प्रेरक प्रेरक म्हणता येईल, प्रेरक रॅली काढलेली आहे. आम्ही सकाळच्या 6:30 वाजल्यापासून इथे सगळे जमलेलो आहोत आणि आम्हीही तेवढेच एक्सायटेड आहोत की नवीन वोटिंग कशी करावी आणि आम्हाला सरकार कशा पद्धतीचं हवं आहे, आम्हाला काय काय समाजामध्ये किंवा विद्यार्थ्यांना काय हवं आहे, नोकऱ्या हव्या आहेत, कर्मचाऱ्यांना काय हवं आहे, ह्या सर्व गोष्टींचं हे फक्त वोटिंगमार्फतच आपल्याला साध्य करू शकतो आपण की आपल्याला कशा प्रकारची म्हणजे सुविधा हव्या आहेत आणि ज्या सुविधा जी सरकार आम्हाला देईल त्यांना आम्ही वोटिंग करणार आहोत.
आणि अशा पद्धतीने ही जागृती होणं महिलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, सर्व समाजामध्ये सुद्धा ह्या जागृतीची अतिशय आवश्यकता आहे. आणि जी महिला घर सांभाळू शकते, जी महिला ऑफिस सांभाळू शकते, ती महिला वोटिंग करून राज्यसुद्धा सांभाळण्यास सक्षम असते. तर अशी एखादी महिलासुद्धा सक्षम होऊन आमच्या सरकारमध्ये यावी आणि अगदी या पद्धतीनं आमच्या सर्व बाजू, समाजाच्या बाजू, राज्याच्या बाजू होऊन आपला देश, राज्य सगळ्या पद्धतीनं कशा पद्धतीने सक्षम व्हावं आणि पुढं जावं यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आम्ही अशा पद्धतीने सर्व महिलांनी आम्हाला प्रयत्न समर्थक असाव्यात. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आज जिल्हा परिषदेने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एक रॅलीचं आयोजन केलं होतं. त्या रॅलीमध्ये आमचे जे फर्स्ट टाईम वोटर्स आहे, मुली जे पहिल्यांदा मत टाकणार, त्यांनी सहभाग घेतला. आणि आमचं उद्दिष्ट हेच होतं की यावर्ष इलेक्शनचं आहे आणि आज जागतिक महिला दिवस आहे, तर आपण महिला सशक्तीकरणची बाब करतोय, तर त्याच्यात मताचा मुद्दा सर्वात मोठा आणि सर्वात पहिला आहे. त्यामुळे दोन्ही विषयांना घेऊन जिल्हा परिषद नांदेडने आज एक रॅलीचं आयोजन केलं होतं.
कुठून कुठपर्यंत ही रॅली काढण्यात आली आणि कोण कोण याच्यामध्ये सामील झाले होते?
गांधी पुतळ्यापासून तर ITIपर्यंतची एक रॅली होती आणि याच्यात आमच्या जे फर्स्ट टाईम वोटर्स आहे, कॉलेजचे मुली होत्या, त्यांचा सहभाग होता. बरेचशा शिक्षिका आहे आमच्या, त्यांचा समावेश होता. आमच्या जिल्हा प्रशासनाचे बरेचसे कर्मचारी होते, त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट दिला.
एक हिंदी में बोलो.